ओम स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. वाचन भाग 31. श्रोते हो नमस्कार. आज आपण श्रीयुत बाबूराव देसाई यांनी सांगितलेल्या स्वामी स्वरूपानंदांच्या पवित्र आठवणींचा दुसरा भाग ऐकणार आहोत. याचं शब्दांकन मो. ह. कानडे यांनी केलं आहे. स्वामीजींच्या निसर्गावरील सत्तेची दोन उदाहरणं सांगतो. 1965 सालच्या कोकण किनारपट्टीवर झालेल्या प्रचंड चक्रीवादळात घडलेली ही घटना आहे. आप्पा समोरच्या ज्या खोलीत राहत त्या खोलीच्या वरच्या म्हणजे आप्पांच्या उशालगतच्या बाजूस भिंतीपासून अवघ्या 5-6 फुटांचे अंतरावर एक फणसाचे झाड होते. त्याच्या फांद्या आप्पांच्या खोलीच्या छतावर सावली करीत असत, अशा पसरलेल्या होत्या आणि त्या झाडाची पाळमुळं चांगली उघडी पडलेली, कारण लगतच्या दरडीला असलेलं ते झाड होतं. त्यामुळे दरड जसजशी घळत असे तस तशी त्या झाडाची पाळं उघडी पडत होती. त्या वादळात घरातील सगळी मंडळी आप्पांच्या खोलीबाहेरच्या ओटीवर जमलेली आणि भाऊ आप्पांना म्हणाले, तुम्ही बाहेर या आमच्याबरोबर. त्यावर आप्पा शांतपणे भाऊंना म्हणाले, मी इथेच ठीक आहे, तुम्हीच वाटलं तर सगळीजण आत या. आणि सगळ्या वादळात आप्पा अगदी शांत होते. घरासमोरच्या अंगणात ज्यांची पाळमुळं खोल गेली होती असली आंब्याची झाडं सुद्धा उन्मळून पडली आणि हे पाळं उघडं पडलेलं फणसाचं झाड ते मात्र खोलीच्या छतावर झुके, मागे पुढे हेलकावे खाई, पण जसंच्या तसंच उभं, ते पडलंच नाही. असंच पर्जन्यावरच्या सत्तेचं उदाहरणही गमतीशीर घडलं. आप्पांना दात दुखण्याचा काही त्रास त्यावेळी चालू होता. वास्तविक त्यांचे बहुतेक दात हे पडलेलेच होते, पण तरीसुद्धा दातांना आपण मंजन लावतो तसं आप्पा एरंडाच्या झाडाचा चीक औषध म्हणून लावीत असत.
योगशास्त्रात वर्णन केल्याप्रमाणे योगी लोकांना येतात तसे बारीक कण्यांसारखे नवीन दात त्यांनाही आले होते की काय कुणास ठाऊक, पण दातांचाच काहीतरी प्रॉब्लेम होता एवढं नक्की. आता हा एरंडाचा चीक काढायचा म्हणजे त्याला चांगला अर्धा तास तरी लागे, तेव्हा कुठे एखादा चमचाभर चीक मिळायचा. झाडाला खाच मारून चीक यायची वाट पाहावी लागे. त्यावेळी पावसाळ्याचे दिवस होते आणि आभाळ इतकं भरून आलेलं की केव्हा पाऊस कोसळेल काही सांगता येत नव्हतं. वरती गडगडाटही जोरात सुरू होता. चांगलंच अंधारून आलेलं होतं. त्यामुळे मी जरा कंटाळाच करीत होतो, कारण पडत्या पावसात चीक काढणे अगदीच निरर्थक. झाडावरून ओघळणाऱ्या पाण्याबरोबर चीक वाहून जायचा. पण आप्पा म्हणाले, नाही यायचा पाऊस, तू वाटी घेऊन जा आणि वाटीत चीक घेऊन ये. मी निघालो तशी लगेच म्हणाले, छत्री असू दे हो जवळ. मी आपली छत्री, वाटी, चाकू घेऊन झाडाजवळ गेलो. आजूबाजूला पाऊस जवळ येतोय असा थेंबांचा आवाज, पण त्या परिसरात थेंब नाही. नेहमीप्रमाणे बराच वेळाने चीक मिळाला. मी वाटीवर हात ठेवलो आणि उठलो. तो काय चमत्कार! इतका वेळ जणू थांबून धरलेला पाऊस एकदम कोसळायला सुरुवात झाली. नी छत्री असूनही नदीपासून घरापर्यंत येईपर्यंत मी पार भिजून गेलो, चिंब झालो. पण वाटीवर हात असल्याने आणि चीक काढताना पावसाचा थेंबही न पडल्यानं पाहिजे तेवढा चीक सुरक्षितपणे आप्पांना देता आला. अशी ही आप्पांकडे महाभूतांवरील, पंचमहाभूतांवरील सत्तेची चुणूक मला प्रत्यक्ष अनुभवायला मिळाली. स्वामींच्या महासमाधीच्या वेळी घडलेला एक प्रसंग सांगतो. त्यावेळी खाली ओटीवर बोलले तर खोलीत आप्पांना त्रास होईल म्हणून आम्ही घरचे लोक आणि भक्तमंडळी पैकी देवळेकर, मामा पडवळ, बाबा पाडळकर, भिडे, दादा मालवणकर अशी काही मंडळी वरच्या मजल्यात गॅलरीत बसत असू. रात्री बहुधा सर्वजण जागेच असत. मी या सगळ्यात लहान, तरी पण दूर उभा राहून ही मंडळी काय बोलतायत ते ऐकायचो. त्या दिवशी दशमी तिथी होती आणि चर्चेत बहुतेकांचे म्हणणे आप्पा उद्याच म्हणजे एकादशीला समाधी घेतील. त्यातही मामा पडवळांचं म्हणणं जास्त.
इतकं ऐकून मी जे मनात म्हणत होतो ते त्यावेळी सर्वांना सांगितलं की तुम्ही लोक म्हणता, पण मला वाटतं आप्पा द्वादशीलाच देह ठेवणार. मी लहान असल्यानं फारसं कोणी लक्षच दिलं नाही, पण माझ्या म्हणण्याला एक आधार होता. अर्थात त्याही वेळी बालबुद्धीनुसारच मी त्याचा अर्थ घेत होतो, कारण आप्पा माझ्याजवळ पूर्वी अनेक वेळा असं म्हणालेले होते की माझ्या आयुष्यात द्वादशीला फार महत्त्व आहे. यावरून त्यांना द्वादशी आवडत असेल असे माझे मत झाले होते आणि त्या अंदाजानुसार ते त्यांच्या आवडीच्या तिथीलाच म्हणजे द्वादशीलाच देह ठेवतील असं मी ठामपणे म्हणालो होतो आणि झालंही तसंच. आता मला त्यांच्या बोलण्याचा उलगडा होतोय की ते माझ्याजवळ जे थट्टेनं विनोदाने बोलायचे तो एक निर्देश, एक संकेत होता. ते बोलणं साधं नव्हतं, एका द्रष्ट्या सत्पुरुषाचे ते बोल होते. आणि ह्या सर्वांवर कळस म्हणजे समाधीच्या दिवशीच म्हणजे 15 ऑगस्टच्या दिवशीच पहाटे मला एक स्वप्न पडलं. स्वप्न कसलं दृष्टांत असतो. त्या स्वप्नात मी असं पाहिलं की आप्पा उभे राहिले आणि एकदम वर वर जायला लागले. मी लगेच त्यांचे पाय घट्ट धरून ठेवले, पण त्यांच्याबरोबर मीही वरवर जायला लागलो. मी लोंबकळत लोंबकळत पण हाताची पकड घट्ट ठेवण्याच्या प्रयत्नात वर वर जात होतो. बऱ्याच उंचीवर गेल्यानंतर जाताना जे हेलकावे लागले त्यामुळे माझ्या हाताची पकड ढिली होत गेली आणि शेवटी माझ्या हातातून त्यांचे पाय सुटले. मी खाली येऊन जोरात आदळलो आणि मला त्या दणक्यानं जाग आली. आणि त्याच दिवशी थोड्या वेळाने म्हणजे 8:47 वाजता आप्पांनी खरोखरच गमन केलं. आता मला वाटतं की मी तुकोबांच्या सदेह गमनाबद्दल फार पूर्वी जे विचारलं होतं त्याचं उत्तर आणि त्यांना आवडणारी द्वादशी हे दोन्ही संकेत हेच सांगतात की आप्पांना द्वादशीलाच सदेह वैकुंठ गमन करायचं होतं.
काटेकोर तत्वनिष्ठ जीवन कसं आचरून दाखवायचं याचा आप्पा म्हणजे एक फार मोठा आदर्श होते. अगदी बारीक सारीकशी गोष्ट का असे ना, पण त्यातही काटेकोरपणा असलाच पाहिजे. आमचे काका तात्या देसाई यांच्या घरातील काही खोल्या आणि हॉलमध्ये आश्रम व्यवस्था सुरू केली होती. त्याला 2 बाथरूम्स बाहेरच्या बाजूला होत्या. जवळच विहीर, डोणी म्हणजे पाणी साठवण्याचा एकसंध दगडात कोरलेला छोटासा हौद आणि आश्रमाच्या वापरातल्या 2-3 बादल्या तिथेच असत. विहिरीच्या आणि बाथरूमच्या वरच्या बाजूस थोडी फुलझाडे लावलेली होती. ही जागा आश्रमास दिलेल्या जागेतली नव्हती, आमची खाजगी जागा. तिथल्या फुलझाडांना थोडं पाणी घालण्यासाठी म्हणून मी तिथेच खालच्या बाजूच असलेल्या आश्रमाच्या बादल्यातून एक बादली घेतली आणि डोणीतून पाणी भरून फुलझाडांना टाकले. हे सगळं काम आप्पांच्या खोलीपासून दूर आणि बाहेर चाललेलं. पण त्यानंतर मला लगेच आप्पांनी बोलावून घेतलं. त्यांच्या अंतर्ज्ञानाने त्यांनी हे जाणले होते. खोलीत बोलावून मला म्हणाले, हे बघ, आपली बादली त्यांनी घेतली तरी चालेल, पण त्यांची आपण घेता कामा नये. त्यावर मी विचारात पडलो, आता त्यांची म्हणजे कुणाची? तर आश्रमाचीच. आणि आश्रम तर आप्पांच्या सेवेसाठी निर्माण झालेल्या सेवा मंडळाचा. पण आप्पांचं धोरणच असं होतं की विश्वस्त संस्थेचा म्हणजे पब्लिक ट्रस्टचा आश्रम आणि त्यातील वस्तू ह्या आपण खाजगी कामासाठी वापरायच्या नसतात. आपण उलट अशा संस्थेला काही वस्तू समर्पित करायच्या असतात. त्यांचा वापर आश्रमात राहिलेल्या आलेल्या भक्तमंडळींनीच करायचा. केवढा हा काटेकोरपणा, केवढा हा काटेकोरपणा. अगदी बालवयापासूनच आप्पांचं असं मार्गदर्शन लाभले. यानंतर चा भाग आपण उद्याच्या तिसऱ्या भागात ऐकूया. या भागाचं शब्दांकन म. ह. कानडे यांनी केलेलं होतं. धन्यवाद. हरिओम तत्सत.